नमस्कार मंडळी Jayshri Sangeet Sadhna यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला प्रेस करा. धन्यवाद.
सोन्याच्या कुंडीत दारी तुळस लावली. सोन्याच्या कुंडीत दारी तुळस लावली. विठूची एकादशी पंढरपुरात सोडली. विठूची एकादशी पंढरपुरात सोडली. सोन्याच्या कुंडीत दारी तुळस लावली. सोन्याच्या कुंडीत दारी तुळस लावली. विठूची एकादशी पंढरपुरात सोडली. विठूची एकादशी पंढरपुरात सोडली. विठूची एकादशी पंढरपुरात सोडली. तुळस ग बाई तुझे काय केले पान? तुळस ग बाई तुझे काय केले पान? विठूच्या मंदिरी बाई रंग दिला छान. विठूच्या मंदिरी बाई रंग दिला छान. सोन्याच्या कुंडीत दारी तुळस लावली. विठूची एकादशी पंढरपुरात सोडली. विठूची एकादशी पंढरपुरात सोडली. विठूची एकादशी पंढरपुरात सोडली. तुळस ग बाई तुझे काय केले खोड? तुळस ग बाई तुझे काय केले खोड? देवा विठ्ठलाला केला बसायला पीड. देवा विठ्ठलाला केला बसायला पीड. सोन्याच्या कुंडीत दारी तुळस लावली. सोन्याच्या कुंडीत दारी तुळस लावली. विठूची एकादशी पंढरपुरात सोडली. विठूची एकादशी पंढरपुरात सोडली. विठूची एकादशी पंढरपुरात सोडली. तुळस ग बाई तुझी काय केली फांदी? तुळस ग बाई तुझी काय केली फांदी? विठूच्या पालखीला बाई दिली ग दांडी. विठूच्या पालखीला बाई दिली ग दांडी. सोन्याच्या कुंडीत दारी तुळस लावली. सोन्याच्या कुंडीत दारी तुळस लावली. विठूची एकादशी पंढरपुरात सोडली. विठूची एकादशी पंढरपुरात सोडली. विठूची एकादशी पंढरपुरात सोडली. तुळस ग बाई तुला मंजुळाचा भार. तुळस ग बाई तुला मंजुळाचा भार. विठूच्या गळ्यात शोभतो त्याचा हार. विठूच्या गळ्यात शोभतो त्याचा हार. सोन्याच्या कुंडीत दारी तुळस लावली. सोन्याच्या कुंडीत दारी तुळस लावली. विठूची एकादशी पंढरपुरात सोडली. विठूची एकादशी पंढरपुरात सोडली. विठूची एकादशी पंढरपुरात सोडली.